शौर्यासाठी नवीन आणलेला आहे fishopt.
Fish pot माशी माशा.
नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे 5 सप्टेंबर. 5 सप्टेंबर म्हणजे आज आहे शिक्षक दिन. शिक्षक दिन म्हटलं तर आपल्याला ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पहिल्यांदा आठवण होते. तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्वतः शिक्षण घेऊन त्यांच्या पत्नी म्हणजे सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन त्यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली आणि सावित्रीबाई फुले यांचं स्त्री शिक्षणामध्ये महत्त्वाचं योगदान आहे आणि स्त्री शिक्षणाचा पाया त्यांनीच पहिल्यांदा रचलेला आहे. क्रांतिकारी नेत्यांना आपण मनापासून अभिवादन करू. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा आपल्याला शिक्षणाचा संविधानिक अधिकार दिलेला आहे. तर शिकल्यानंतर माणसाची प्रगती होते आणि त्याचा सर्वांगीण विकास होतो असं त्यांचं मत असायचं आणि त्यांनी शिक्षणाबद्दल बरेच विचार मांडलेले आहेत. तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो पेईन ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही अशी त्यांची शिकवण आहे. म्हणून प्रत्येकाने शिक्षण हे घेतलंच पाहिजे. तर घरातली एक स्त्री जर शिकली असेल तर पूर्ण घर शिकतं, तर हे काही चुकीचं नाहीये. त्याच्यामुळे स्त्री असू पुरुष असू कोणीही असू प्रत्येकाने शिक्षण हे घेतलंच पाहिजे. तर चला मग आता वाजलेले आहे सकाळचे 10:30 आणि मला बनवायचा आहे सकाळचा नाश्ता. तर आज नाश्ता वगैरे बनवते. स्वराचं स्कूल अर्धा असल्यामुळं ती 9:30लाच घरी आलेली आहे आणि आता 10 वाजलेले आहे. तर मी चला मग आता स्वयंपाक, तर चला मग मी आता नाश्ता वगैरे बनवून घेते, तर नंतर भेटूयात. नाश्त्यासाठी पोहे भिजवलेले आहेत. नंतर इथं ठेवलेला आहे चहा करायला. इथं शेजारी थोडंसं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे आवाज येतो आहे, तेवढं प्लीज समजून घ्या. तर स्वरा आलेले आहे स्कूलवरून आणि त्याच्यामुळे मी इथं पोहे बनवतीये. तर पोहे खूप दिवसांनी बनवतीये. सगळे जेव्हा एकत्र असतात तेव्हाच मग नाश्ता बनवायला पण आपल्याला छान वाटतं. त्यानंतर इथं चहा बनवतीये.
तर इथं माझे शेंगदाणे तळून झालेले आहे. तर आता सध्या कांद्याचे भाव खूप वाढलेले आहे, त्याच्यामुळे कांदा जपून वापरावा लागतो. इथं माझा कांदा वगैरे चिरून झालेला आहे. त्यानंतर इथं दिलेले आहे जिरेची फोडणी. त्यानंतर मी सुरुवातीला मिरच्या तळून घेते, त्याच्यामुळे मग पोह्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर मुलांना पोह्यामध्ये टोमॅटो काही जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे आज काही टाकत नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेले आहे हळद. त्यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ मी पोह्यामध्ये सुद्धा टाकते आणि जो आपण कांदा मिरची परतायला टाकलेले आहे त्याच्यामध्ये पण टाकते, कारण मग कांद्याला मग चव चांगली लागते. तर आता पोहे चांगले परतल्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाणे घालते. तर पोह्यामध्ये बटाटा आणि वाटाणासुद्धा छान लागतो. तर कधी कधी मी तसं पण ट्राय करते. जेव्हा वाटाण्याचा सीझन असेल तेव्हा वाटाणे घालते आणि कधीतरी मग मला वाटलं तर मग बटाटासुद्धा घालते. खूप टेस्ट छान येते पोह्यांना. तर इथे माझे पोहे बनवून रेडी आहे आणि माझे पोहे बनवून झालेले आहे. तर स्वरा, शौर्य आणि मी आता नाश्ता करणार आहे. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर शौर्य आत्ताच उठलेला आहे झोपेतून, आता तो ब्रश वगैरे करून मग नाश्ता करणार आहे. या सगळ्यांनी गरमागरम पोहे खायला. चला मग आता फायनली आमचे पोहे वगैरे झालेले आहे आणि आम्ही आता करतो आहे नाश्ता. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर शौर्याला आंघोळ वगैरे घालून परत अंगणवाडीमध्ये जायचं आहे. तर आज अंगणवाडीमध्ये तर आज ती स्पर्धा आहे. तर आज स्वरा पण शाळेतून आलेले आहे, त्याच्यामुळे मग शौर्य आणि स्वराला आता मी अंगणवाडीमध्ये नेऊन सोडणार आहे. चला मग करतो आता नाश्ता.
तर आम्ही आता इथे आलेलो आहे आणि इथे डॉक्टर वगैरे आलेले आहे. तर ते लहान मुलांची हेल्थ चेकअप करतात ते. तसंच कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर औषधं वगैरे पण लिहून देतात ते. म्हणजे एक प्रकारे लहान मुलांसाठी चेकअपसुद्धा आहे आणि याच्यामधून कोणती मुलं हेल्दी आहेत त्यांचे नंबरसुद्धा काढले जाणार आहेत. तर हे बघा मित्रांनो, शौर्यासाठी नवीन आणलेला आहे fishopt.
Fish forte ही माशी माशा अशी
शौर्याला फिश खूप आवडतात असे पाण्यामध्ये असलेले. तर 3 कलरचे फिश आणलेले आहेत.
नाही दाखला.
शौरी, कोणी आणले फिश?
काय? पप्पानी. पप्पा इथे थांबला. पप्पानी खिडकीतून, पप्पानी इथं फिश ठेवला. खिडकीत होता फिश.
हा.
पप्पानी ठेवला खिडकीत.
हा.
फिश. हा.
फिश कोणाला आवडतो?
मला आवडतो.
किती फिश आणलेत?
1 2 3. हे बघा ते करतात.
काय करतात फिश?
अशी असे बघतात. असे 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 अशी चालते अशी बिल करते.
हा, असे फिश बघतात. हा,
हे
तुझ्या संग बोलतात का फिश?
नाही बोलते, त्याला बोलायला नाही.
का?
ते बोलत नाही ना, ते पाणीमध्ये राहते, पाणी नाही बोलत ते फिश.
हा, पाण्यामुळे बोलत नाही ते.
नाही.
तू शिकव की त्यांना बोलायला.
मला नाही येत बॉल. मला येतं बोलायला. मला आजी पण ही नाही बोलत. आजी पण अशी ही कलरची पिंक, ही नारंगी, पिवळी, पिवळा.
काय बोलते प्रतीक?
तुला कळतात होय कलर?
हा. सगळी सगळी कर.
शौ, त्या फिशची नाव सांग ना काय तुझ्या.
काय? फिश.
नाव नाव तुझं कसं नाव शौर्य आहे?
शौर्य.
फिशचं नाव काय त्या?
फिश, फिश, फिशी त्यांचे नाव.
हा.
हा, त्यांचे डोळे बी नाही.
कधी आणला पप्पांनी फिश?
पप्पा इथे थांबला, पप्पाने खिडकीत फिश ठेवला.
हा.
आम्ही बघितलं.
ते बघ फिश कसा बोलतोय. ओय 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 ओय.
हे बघ, मम्मी बोलते, मम्मी बोलते.
हा, काय बोलतो तो? तो तुला नाव विचारतोय, तू सांग ना त्याला नाव तुझं.
शौर्य सचिन जाधव.
हा.
हा.
त्याला जेवायला दिलं का तू?
हॅलो, हे दगड, हे दगड समुद्रात भेटले ते. हे दगड खातात.
दगड खातात फिश?
हा.
तुला कोणी सांगितलं दगड खातात?
दगड.
बघ किती सुंदर आहे गोल्डी, गोल्डी.
गोल्डी.
छान आहे ना गोल्डी?
ती पेपा कशी गोल्डी आहे?
हिला खोकला येतो. गोल्डीला खोकला येतो.
गोल्डीला खोकला येतो.
डॉक्टर अनाचं ते गोल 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 अशी ती बाय.
कॉपी कॅट आहे तू, कॉपी कॅट.
अशी ती. वाव. किती.
तर शौर्याला आमच्या खूप आनंद झालेला आहे फिश आणला आहे म्हणून. आता दिवसभर तो त्या फिश सोबतच गप्पा मारत बसेल. तर चला मग नंतर भेटूयात.
काय?
तर इथं बघा स्वराने किती पसारा केलेला आहे आणि आज टीचर डे असल्यामुळं तिने इथं ग्रीटिंग बनवलेलं आहे. तर ग्रीटिंग कार्ड दाखवते. तर ही स्वराची हँडरायटिंग आहे. तर तिने असं छोटंसं ग्रीटिंग तिच्या क्लासच्या टीचरांसाठी बनवलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा. तर मी आमच्या दीदीचं बघून शौर्याला पण ग्रीटिंग बनवायचं होतं, तर त्याला सुद्धा एक छोटंसं ग्रीटिंग मी बनवून दिलेलं आहे. तर दाखव दादा तुझं ग्रीटिंग. तसं नाही, असं दाखवायचं असं. तर हे बघा, मी शौर्याला एक छोटंसं ग्रीटिंग बनवून दिलंय. कोणाला देणार बाळा तू हे?
एकशेला.
हा, आणि काय म्हणणार?
शरीर
धर नाही टीचर, हे घ्या तुम्हाला.
हे ठीक आहे तुम्हाला.
तर हे मी शौर्यासाठी छोटंसं ग्रीटिंग बनवलेलं आहे.
मला बाहेर जायचं आले.
स्वराने ग्रीटिंग बनवलं, मग शौर्याला पण ग्रीटिंग हवं होतं, मग मी त्याच्यासाठी हे पटकन असं बनवलेलं आहे. तर आतमध्ये लिहिलेलं आहे हॅपी टीचर्स डे. आणि हे फुल स्कार्फ, तर हे फुल कट केलेलं होतं, हे शौर्याने चिटकवलेलं आहे. तर कसं वाटतं हे शौर्याचं ग्रीटिंग नक्कीच सांगा. आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
ठीक आहे.